शिल्लक उरलेल्या भाताचं काय करावं तुम्हाला सुद्धा सुचत नाही ना, त्यासाठी ही रेसिपी पूर्ण बघा. नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण शिल्लक उरलेल्या भातापासून बाहेर विकत मिळतो ना अगदी तसाच मस्त चमचमीत असा फ्राईड राईस करणार आहोत. चवीला इतका छान लागतो ना की मुलांना कळणार सुद्धा नाही की हा शिल्लक भातापासून बनवला आहे. तर बघा, माझ्याकडे हा एक प्लेट शिल्लकचा भात उरलेला आहे. हा बासमती तांदूळाचा भात आहे आणि मस्त मोकळा सुटसुटीत असा हा भात आहे. फ्राईड राईस करण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीचाच मस्त मोकळा आणि सुटसुटीत असा भात हवा आहे. आता फ्राईड राईस करायचं म्हटलं की काही भाज्या आपल्याला कट करायच्या आहेत. त्यासाठी ती सिमला मिरची घेतली आहे, मध्यम आकाराचा कांदा, पत्तागोबी, 5 ते 6 लसूण पाकळ्या, कांद्याची पात, एक हिरवी मिरची व एक गाजराचा तुकडा घेतला आहे. आता ह्या सगळ्या भाज्या आपल्याला छान बारीक अशा कापून घ्यायच्या. सुरुवातीला लसूण कापून घेऊया. लसूण छान बारीक कापायचा आणि भरपूर घालायचा. फ्राईड राईस खाताना लसूण जेव्हा दाताखाली येतो ना तेव्हा खूप छान लागतो. तर लसूण कट करून घेतला आहे. आता कांदासुद्धा कट करून घ्यायचा. कांदासुद्धा छान बारीक असा कापून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने कांदासुद्धा छान असा बारीक कापून घेतलेला आहे. आता आपण पत्ता कोबीसुद्धा कट करून घेणार आहोत. तर पत्ता कोबीसुद्धा छान बारीक अशी कट करून घ्यायची. तर बघा, अशा पद्धतीने इथे पत्ता कोबीसुद्धा कट करून घेतलेली आहे. सिमला मिरचीचा एक मोठा तुकडा इथे मी घेतला आहे आणि तो सुद्धा छान बारीक असा कापून घेऊया. गाजर कट करायला थोडासा कठीण जातो कारण तो कडक असतो. तर सुरुवातीला त्याच्या अशा पातळ स्लाइस करून घ्यायच्या आणि नंतर एकावर एक 2-3 स्लाइस ठेवून त्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने गाजरसुद्धा छान बारीक आणि लांबसर असा कट करून घेतला. आता एका मिरचीचा देठ काढून टाकायचं आणि त्याला मधातून कट करून त्याचे असे लांबसर तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर कांद्याची पात कट करून घेऊया. कांद्याची पातसुद्धा छान बारीक अशी कट करायची आहे. तर अशा पद्धतीने कांदा पातसुद्धा कट करून घेतली आहे. तर सगळ्या भाज्या छान मस्त बारीक अशा कापून घेतलेल्या आहेत. आता फ्राईड राईस करण्यासाठी शक्यतो लोखंडी कढई घ्यायची. यामध्ये अर्धी पळी तेल घातलं आहे. उलथानाने हे तेल या सगळ्या कढईला अशा पद्धतीने लावून घ्यायचं, म्हणजे फ्राईड राईस कढईला चिकटणार नाही. तेल छान कडकडीत गरम करायचं, गॅसची फ्लेम हाय करायची आणि त्यामध्ये लसूण टाकायचं आणि मिरची, लसूण आणि मिरची व्यवस्थित अशी परतून घ्यायची. कुठलेही चायनीज पदार्थ जेव्हा आपण करतो ना तेव्हा गॅसची फ्लेम हाय ठेवायची असते. लसूण परतून झाला, आता यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा हलकासा गुलाबीसर परतायचा आहे, खूप जास्त लालसर करायचा नाही. तर बघा, कांदासुद्धा हलकासा गुलाबीसर रंगाचा झालेला आहे. तर आता बारीक कापून घेतलेल्या ज्या भाज्या आहेत त्या टाकूया, जसं की पत्ताकोबी, शिमला आणि गाजर. आवडत असल्यास टोमॅटोसुद्धा घालू शकता. आता यामध्ये मीठ टाकायचं नाही, कारण मीठ टाकल्यामुळे भाज्या मऊ पडतात. हाय फ्लेमवर एक 25 ते 30 सेकंद ह्या भाज्या परतून घ्यायच्या, खूप जास्त शिजवायच्या नाही. तर बघा, हाय फ्लेमवर 25-30 सेकंद भाज्या परतून घेतल्या. आता भाज्या परतून झालेल्या आहेत.
भाज्या परतून झाल्या की गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि यामध्ये आपण घालणार आहोत डार्क सोया सॉस. तर 1 चमचा भरून डार्क सोया सॉस आपण यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर रेड चिली सॉस घालायचा आहे. तर 1 चमचा भरून किंवा तुम्हाला जसा तिखट हवा असेल त्यानुसार रेड चिली सॉस कमी जास्त करू शकता. 1 चमचा भरून रेड चिली सॉस मी घातला आहे. नंतर छोट्या चमच्याने पाव चमचा काळी मिरी पूड घातली आहे आणि ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडे जर रेड चिली सॉस नसेल तर त्याऐवजी थोडंसं लाल तिखट टाकलं तरी काही हरकत नाही. सॉस टाकल्यानंतर फक्त मिक्स करून घ्यायचं, जास्त वेळ परतायचं नाही. आणि आता यामध्ये तयार जो शिल्लक उरलेला भात आहे तो टाकायचा. चवीनुसार मीठ. भातामध्ये आधीच मीठ टाकलेलं असते, परंतु आपण यामध्ये भाज्या घातल्या आहेत त्याच्या चवीसाठी थोडंसं मीठ टाकायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा अशा पद्धतीने इथे मस्त हा राईस मिक्स करून घेतलेला आहे. बघू शकता किती मस्त सुटसुटीत असा हा राईस झालेला आहे. राईस मिक्स करून घेतला ना की आता सगळ्यात शेवटी आपण यामध्ये घालणार आहोत बारीक कापलेली कांद्याची पात. कांद्याची पात घातल्यानंतर सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा पात घालून मिक्स करून घेतलेला आहे आणि इथे तयार आहे आपला शिल्लक उरलेल्या भातापासून अगदी बाहेर मिळतो ना तसाच मस्त चमचमीत असा फ्राईड राईस. करायला खूप सोपा, चवीला इतका भन्नाट लागतो की मुलांना कळणार सुद्धा नाही की हा शिल्लक भातापासून बनवला आहे. तर मुले घरच्या घरी मस्त चमचमीत फ्राईड राईस खायला मिळाला म्हणून खुश आणि तुमचा शिल्लक उरलेला भात मार्गी लागला म्हणून तुम्हीही खुश. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.